भारत स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष उलटून गेली, आम्ही अमृत महोत्सव केला, पण इथल्या एकाही नेत्याला आजपर्यंत इथं चांगलं वैद्यकीय महाविद्यालय आणता आलं नाही. इथल्या एकाही नेत्याला इथं चांगलं अभियांत्रिकी महाविद्यालय आणता आलं नाही. इथल्या एकही नेत्याला या ठिकाणी आमची मुलं शिकावी, मोठी व्हावी असं वाटलं नाही. एकाही गावामध्ये एकही अधिकारी झाला नाही याची खंत आम्हाला वाटत नाही. ना कुणी आमच्याकडे तहसीलदार होत, ना जिल्हाधिकारी, ना कलेक्टर, ना कुठलाच अधिकारी होत नाही, कुठलाच अधिकारी होत नाही. का होत नाही? कारण आमच्याकडे तशा पद्धतीची सुविधा नाही. खऱ्या अर्थानं एवढ्या वर्षानंतर जर आमच्या ठाणे जिल्ह्याची ही अवस्था असेल, ही अवस्था पाहून एका व्यक्तीला असं वाटलं की खऱ्या अर्थानं मला या मुलांना बॅटी द्यायच्या नाहीत, मला या मुलांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या गोडाऊनला पाठवायचं नाही, मला या मुलांना सेट करायचं नाही, मला या इथल्या मुलांना अधिकारी घडवायचं आहे. आणि यासाठी प्रत्येक ठिकाणी UPSC, MPSC चे क्लासेस आणि वाचनालय सुरू करणारा एकमेव नेता म्हणजे निलेश भगवान सांबरे. या माणसाला असं वाटलं की इथं बदल घडला पाहिजे.
तू राजा आसमानीच बळ धावजी.